बाळेकुंद्री हे उत्तर कर्नाटकामधील बेळगावीजवळ लहानसे गाव असून या संपूर्ण परिसराला श्री क्षेत्र पंत बाळेकुंद्री म्हणून ओळखले जाते. पंत महाराजांचे हे मंदिर आंब्याच्या झाडांच्या समूहात म्हणजेच आंबराईत एका शांत बागेत वसलेले आहे. पंत महाराजांच्या समाधीस्थळाची संपूर्ण व्यवस्था श्री दत्त संस्थान ही एक धार्मिक ना नफा तत्वावर चालणारी संस्था करते. महाराजांच्या निधनानंतर लगेचच त्यांच्या बंधूंनी, विशेषतः गोविंदरावांनी, मंदिराचे दैनंदिन विधी आणि समारंभ पाहण्यासाठी या संस्थेची स्थापना केली होती. मंदिराच्या परिसरातील प्रमुख स्थळे. पंत महाराजांचे हे मठ संकुल दत्त संप्रदायासाठी महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून येथे अनेक ऐतिहासिक स्थळं आहेत. समाधी मंदिर हे मुख्य मंदिर आहे, जिथे श्री पंत महाराजांनी आपला देह ठेवला. याच ठिकाणी त्यांची समाधी आहे.
नमस्कार गुरु दत्ताला. ओम शिवाय नमः.
पायघड्या. मंदिराला लागून असलेल्या मठात श्री पंत महाराजांच्या पादुका म्हणजेच शोभेचे पादत्राण दर्शनासाठी ठेवलेले आहेत. औदुंबर कट्टा. मंदिराच्या अगदी मागे असलेले हे ठिकाण पंत महाराजांच्या अंत्यसंस्काराची जागा आहे. येथे एक औदुंबर वृक्ष आहे, ज्यामुळे या जागेला औदुंबर कट्टा म्हणतात. धुनी. मंदिराच्या मागच्या आमराईमध्ये अवधूत संप्रदायातील ही पवित्र अग्नी म्हणजेच धुनी सतत प्रज्वलित आहे. ही अग्नी पंत महाराजांच्या चितेतून उत्पन्न झाली आणि एकोणीसशे पाच पासून ती अखंड तेवत आहे. तुळशी वृंदावन. मंदिराच्या समोर असलेले तुळशी वृंदावन हे त्या जागेवर बांधले आहे जिथे पंत महाराजांच्या आईचा म्हणजेच सीताबाईचा अंत्यसंस्कार करण्यात आला होता. प्रेमध्वज. मंदिराच्या समोरील ध्वजस्तंभ पंत महाराजांचे बंधू श्री गोविंदपंत यांच्या स्मरणार्थ उभा करण्यात आला आहे. गोविंदपंतांनी महाराजांनंतर अवधूत संप्रदायाची आणि संस्थानाची जबाबदारी सांभाळली होती. परिसरामध्ये श्री पंत महाराजांनी वापरलेल्या काही वैयक्तिक वस्तू आणि साहित्य देखील दर्शनासाठी ठेवलेले आहेत. श्री दत्त संस्थान पंत महाराजांच्या बंधुप्रीतीच्या तत्वज्ञानानुसार सामाजिक आणि शैक्षणिक कार्य करते. यमुनक्काचे स्वयंपाकघर. मठाला लागून असलेल्या स्वयंपाकघराला पंत महाराजांच्या पत्नी यमुनक्का यांचे नाव देण्यात आले आहे. येथे येणाऱ्या सर्व भाविकांना विनामूल्य भोजन म्हणजेच महाप्रसाद दिला जातो. शाळा. पंत महाराजांनी स्वतः तेवीस वर्ष शिक्षक म्हणून काम केले होते. त्यांच्या या योगदानाच्या स्मरणार्थ संस्थान मठ परिसरात एक शाळा चालवते, ज्यामुळे आसपासच्या गावांमधील मुलांना शिक्षणाची सोय उपलब्ध होते. निवास व्यवस्था. दूरवरून येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी संस्थाने दानशूर भक्तांच्या मदतीने निवास कक्षांची सोय केली आहे. हे खोल्या भाविकांना विनामूल्य उपलब्ध करून दिल्या जातात, जेणेकरून ते सद्गुरूंच्या सानिध्यात अधिक वेळ घालवू शकतील.
दत्त परंपरेतील वंश आणि भविष्यवाणी.
श्री पंत महाराजांच्या वंशाचा माग अठराव्या शतकातील त्यांचे पूर्वज गुरप्पा कुलकर्णी देशपांडे यांच्यापर्यंत जातो, जे कर्नाटकातील राजा देवलगाव येथील होते. या कुटुंबाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा थेट संबंध दत्तमंदिराशी होता. त्या काळात गणगापूर येथे नृसिंह सरस्वती, जे दत्तमंदिराचे पुनर्जन्म मानले जातात, निवास करत होते. त्यांच्या आशीर्वादाने नृसिंहपंत नावाचा एक पुत्र गुरप्पांच्या सातव्या पिढीत जन्माला आला, जो अत्यंत धार्मिक होता. नृसिंहपंतांनी गणगापूर येथे एका पायावर उभे राहून गुरुचरित्र ग्रंथाचे पठण केले होते. यामुळे श्री दत्त मंदिरांनी साक्षात प्रगट होऊन नृसिंहपंतांना आशीर्वाद दिला आणि भविष्यवाणी केली की त्यांच्या देशपांडे कुटुंबाचा सातव्या पिढीत दत्त मंदिराचा अवतार जन्म घेईल. महाराजांचा जन्म याच भविष्यवाणीनुसार झाला. जन्म, बाळपण आणि संघर्ष. श्री पंत महाराज यांचा जन्म तीन सप्टेंबर अठराशे पंचावन्न रोजी त्यांच्या आईचे माहेर असलेल्या दद्धी येथे झाला. हिंदू पंचांगानुसार तो दिवस श्रावणवद्य आठ म्हणजेच कृष्ण जन्माष्टमीचा शुभ दिवस होता. कृष्णाच्या जन्मदिनी जन्म झाल्यामुळे त्यांचे प्रारंभिक नाव श्रीकृष्ण ठेवण्यात आले. मात्र नंतर आजीने त्यांना दत्तात्रय हे नाव दिले. ते दत्तात्रय रामचंद्र कुलकर्णी या नावाने ओळखले जाऊ लागले. बाळेकुंद्री हे लहान गाव असल्याने प्राथमिक शिक्षणासाठी ते मामाकडे दद्दी येथे राहिले. त्यांचे सुरुवातीचे आयुष्य दारिद्र्य आणि संघर्षाने भरलेले होते. अठराशे शहात्तर अठ्ठ्याहत्तरच्या मोठ्या दुष्काळात त्यांना अत्यंत कठीण परिस्थितीतून जावे लागले. आर्थिक अडचणी असूनही ते अभ्यासात समर्पित होते. अत्यंत काटकसरीने राहत होते आणि शिकवण्या म्हणजेच ट्युशन्स घेऊन शिक्षण पूर्ण करत होते. शिक्षणाव्यतिरिक्त त्यांना कुस्ती आणि व्यायाम आवडत होता, ज्यामुळे त्यांची शारीरिक बांधणी उत्कृष्ट होती. शिक्षक म्हणून प्रवृत्ती, धर्म. त्यांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांचे व्यावसायिक जीवन. त्यांनी बेळगावी येथील लंडन मिशन स्कूलमध्ये तब्बल तेवीस वर्षे शिक्षक म्हणून काम केले. अध्यात्मात पूर्णपणे प्रगल्भ असूनही त्यांनी आपले सांसारिक कर्तव्य इतक्या दीर्घकाल निष्ठेने पार पाडले. एका बाजूला ते अध्यात्माचा गहन अभ्यास करत असताना दुसऱ्या बाजूला ते सामान्य शिक्षकाचे कर्तव्य अत्यंत चोखपणे बजावत होते. ही दीर्घसेवा त्यांच्या गृहस्थाश्रमात राहून परमार्थ साधण्याच्या तत्त्वज्ञानाची सर्वात मोठी आणि ठोस साक्ष ठरते. त्यांचे शिक्षक म्हणून असलेले जीवन आणि ज्ञानदानाचे कार्य त्यांच्या भावी सद्गुरुपदासाठी एक नैसर्गिक आधार बनले, ज्यामुळे त्यांनी नंतर आपल्या शिष्यांना तत्त्वज्ञान आणि आध्यात्मिक ज्ञान अतिशय स्पष्ट आणि तर्कशुद्ध पद्धतीने प्रदान केले.
गुरु बाळमुकुंद महाराजांशी भेट. बेळगावमध्ये शिक्षण घेत असताना दत्तात्रय कुलकर्णी यांची भेट बाळमुकुंद महाराजांशी झाली, ज्यांना बाळवधूत म्हणूनही ओळखले जात असे. बाळमुकुंद महाराज हे परसवाड गावचे रहिवासी होते आणि त्यांनी दत्तगुरूंच्या अवधूत संप्रदायाचे दीक्षा त्यांचे गुरु रामावधूत रामचैतन्य यांच्याकडून घेतली होती. या भेटीत दत्तात्रय कुलकर्णी यांचा स्वभाव सुरुवातीला चिकित्सक आणि संशयी होता. ते बाळमुकुंद महाराजांच्या आध्यात्मिक सिद्धींपासून अनभिज्ञ होते. त्यामुळे त्यांनी एकदा आपल्या चुलत भावाला पत्र लिहून गुरूंची थट्टा देखील केली होती. शरणागती आणि दीक्षा हाच प्रारंभिक संशय त्यांच्या जीवनातील निर्णायक वळण ठरला.
जेव्हा पंत महाराज गंभीर आजारी होते, ताप आणि पोटदुखी, तेव्हा बाळमुकुंद महाराजांनी आपल्या शिष्याकरवी त्यांना विभूती म्हणजेच पवित्र भस्म आणि प्रसाद पाठवला. त्याचबरोबर नामस्मरण करण्याचा संदेश दिला. पंत महाराजांनी सांगितल्याप्रमाणे नामस्मरण सुरू केले आणि ते आश्चर्यकारकपणे लवकर बरे झाले. या अनुभवाने त्यांचे सर्व पूर्वग्रह नष्ट झाले. या चमत्कारी घटनेनंतर ते बाळमुकुंद महाराजांना भेटण्यासाठी गेले, परंतु त्यांना स्वतःच्या पूर्वीच्या वर्तनाची लाज वाटत होती. ते एका गोठ्यात लपून बसले. बाळमुकुंद महाराजांनी त्यांना शोधून अत्यंत ममतेने विचारले, माझ्या प्रिय बाळा, तू माझ्यापासून किती दिवस लपून राहणार आहेस? मी अनेक दिवसांपासून तुझी वाट पाहत आहे. तू माझा मशालवाहक आणि अनेक पिढ्यांचा खरा शिष्य आहेस. मला भेटताना कशाला लाज वाटते, कशाला भीती वाटते? सद्गुरूंचे हे प्रेमळ शब्द ऐकून दत्तात्रेयांनी आपले सर्व संशय दूर केले आणि आपले मन आणि आत्मा पूर्णपणे सद्गुरूंना समर्पित केले. हा क्षण केवळ दीक्षेचा नव्हता, तर एका सामान्य शिक्षकाचा दत्तात्रय कुलकर्णी या ओळखीचा अंत होऊन पंत महाराज या आत्मसाक्षात्कारी रूपात जन्म झाल्याचे प्रतीक होता. श्री पंत महाराज अवधूत संप्रदायाशी संबंधित होते, ज्याची स्थापना दत्त मंदिरांनी केली आहे. या संप्रदायात परंपरेला म्हणजेच परंपरा आणि अनुभवाला मोठे महत्त्व आहे. संप्रदायाच्या अनुयायांना आलेल्या अनुभवांच्या आधारावर परंपरेचे महत्त्व अधिक दृढ होते. अवधूत संप्रदायाचा हा अनुभव केंद्रित पाया पंत महाराजांच्या तत्त्वज्ञानाला अधिक व्यावहारिक आणि परिणामकारक बनवतो.